फायनली मी आलेली आहे बघा ह्या गोरखगडच्या ह्या दरवाजाजवळ. तर काहीच अवघड नाही आहे, खूप सोपा किल्ला आहे यायला.
मुझे अपने घर जाना है.
तर हॅलो सगळ्यांना, मी वर्षा आणि आज मी आलेली आहे महाराष्ट्रातला सगळ्यात ट्रेकिंगसाठी अवघड असणारा किल्ला, तो म्हणजे गोरखगड. आणि इथे पावसाळ्यात जाणं म्हणजे अतिरिस्की, म्हणून ठरवलं थोडा पाऊस कमी झाला की मगच जायचं. सकाळी सात वाजता मी माझा ट्रेक चालू केला. मस्तपैकी जंगलातून वाट काढत मी निघाले पुढच्या दिशेने. खूप महिन्यांनी ट्रेक केल्यामुळे मला थोडं दमायला होत होतं. तर जवळजवळ एक तास जंगलातून चालून समोर दिसतोय तो आहे गोरखगडाचा सुळका आणि हा पाहून मनाला अगदी समाधान वाटलं. तर हा आहे गोरखगडचा मेन पॉइंट, जिकडनं आपल्याला सिद्धगडचा व्ह्यू दिसतो. तर ऊन खूप जास्त होतं, त्याच्यामुळे पाहिजे तसा व्ह्यू मिळाला नाही. सुरुवातीला मला हा ट्रेक खूप सोपा वाटला, पण नंतर कातळात कोरलेल्या सरळ अशा पायऱ्या बघून खूप भीती वाटायला लागली.